नवदुर्गा म्हणजे दुर्गादेवीची 9 रूप, जी नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये पूजली जातात. या प्रत्येक रूपाचं स्वतःचं एक वैशिष्ट्य, स्वरूप आणि त्यामागे पौराणिक कथा आहे. भक्त या 9 दिवसांमध्ये दररोज एका विशिष्ट देवीचं पूजन करतात. तर नक्की या नवदुर्गा आहेत तरी कोण? या देवींची नावं आणि वैशिष्ट्य मी तुम्हाला सांगते थोडक्यात. देवी शैलपुत्री. शैलपुत्री देवी ही पर्वतराज हिमालयाची कन्या आहे. ती शांत आणि स्थिरतेचं प्रतीक आहे. या देवीचं वर्णन सांगायचं झालंच तर ती हिमालयाची कन्या आहे. तिचं वाहन हे बैल म्हणजे नंदी आहे. तिच्या एका हातामध्ये त्रिशूळ आणि कमळ असते आणि ही पार्वतीचं रूप आहे. देवी ब्रह्मचारिणी ही ज्ञान, तपश्चर्या आणि भक्तीची देवी आहे. ब्रह्मचारिणी देवीची ओळख म्हणजे ती तपस्विनी आहे. तिच्या हाती जपमाळ असते आणि एक कमंडलू असतो. ती पराक्रम आणि संयमाचं प्रतीक मानले जाते. देवी चंद्रघंटा म्हणजे नेहमी युद्धासाठी सज्ज असलेले रूप. हिच्या मस्तकी अर्धचंद्र असतो आणि ही पराक्रमी देवी मानली जाते. या देवीला युद्धाचे रूप मानले जाते आणि हिच्या दाही हातामध्ये शस्त्र असते आणि ही सिंहावर आरूढ असते. देवी कुष्मांडा ही ब्रह्मांड निर्मिती करणारी देवी मानली जाते. उत्साह व तेज हे हिचं प्रतीक आहे. असे म्हणतात की ब्रह्मांडाची उत्पत्ती हिच्या हास्याने झाली होती. हिच्या 8 हातांमध्ये शस्त्र असते आणि कमळ असते. देवी स्कंदमाता. स्कंदमाता ही देवी कुमार कार्तिकेयची आई म्हणून ओळखली जाते. या देवीचे वैशिष्ट्य म्हणजे मातृत्व आणि संरक्षणदात्री. ही देवी सिंहावर आरूढ असते. देवी कात्यायनी ही महिषासूर मर्दिनी मानली जाते आणि ही पराक्रमाचं रूप आहे. या देवीचा जन्म ऋषी कात्यायन यांच्या घरी झाला असल्यामुळे तिचे नाव कात्यायनी देवी आहे आणि ही राक्षसांचा नाश करणारी देवी म्हणून मानली जाते. देवी कालरात्री ही अज्ञान आणि अंधकाराचा नाश करणारी देवी आहे. हिचे रूप खूप उग्र आहे. ती काळ्या रंगामध्ये आणि रौद्र रूपामध्ये असते. ही देवी अज्ञान आणि भयाचा नाश करते. देवी महागौरी ही शांत, पवित्र आणि सौंदर्याचं मूर्तिमंत रूप मानली जाते. ही देवी पवित्रतेचं रूप आहे. पूर्ण पांढरे स्वरूप असलेली ही करुणामयी आणि दयाळू देवी आहे. देवी सिद्धिदात्री ही देवी सर्व सिद्धी देणारी, परिपूर्णता आणि कृपेची देवी मानली जाते. ही देवी सर्व भक्तांना आध्यात्मिक सिद्धी प्राप्त करून देणारी देवी मानली जाते.
या नवदुर्गांची पूजा कशी करतात बरं? तर दर दिवशी विशिष्ट रंगाचे वस्त्र, फुलं आणि नैवेद्य देवीला अर्पण केले जातात. देवीच्या त्या रूपाचं ध्यान, स्तोत्र आणि कथा सांगितली जाते. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.